श्री स्वामी समर्थ मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज दाखवणार आहे मी माझी दिवसभराची रुटीन. आज होता श्रावण महिन्यातला शेवटचा दिवस, म्हणजे सोमवार देखील होता आणि अमावस्या देखील होती. या दिवशी बैलपोळा देखील होता, त्याच्यामुळे भगवान शंकरांचे पूजन मला करायचे होते. मी सकाळी माझे उठून रुटीनचे कामं आवरली होती, जसं की झाडलोट, फरशी, आंघोळ, मुलाचा डब्बा आणि देव उजळून देखील घेतले होते. कारण अमावस्येच्या दिवशी मी देव नित्यनियमाने उजळून घेते. म्हणतात अमावस्येच्या दिवशी देवांना उजळून घ्यावंच लागतं. तसं एरवी 8 दिवसाला म्हणजे गुरुवारी मी देव उजळून घेत असते आणि अमावस्येच्या दिवशी देखील उजळून घेत असते. पौर्णिमेच्या दिवशी देखील उजळून घेत असते आणि कळस देखील पौर्णिमेच्या दिवशी बदलून घेत असते. अमावस्या होती त्या कारणाने हळदी आणि गोमित्राचं लेपन मी उंबरठ्यावर करून घेतलं होतं. व नंतर आता देवपूजा झाल्याच्या नंतर मी निवांत काम आवरल्या भगवान शंकरांच्या पिंडीचा अभिषेक करण्यासाठी बसले होते. इथे मी पंचामृताने अभिषेक केला आणि आज होती शिवमुठीसाठी सातू. सातू मला काही एवढे भेटले नाही, पण 4-5 सातू मी मुश्किलीने गव्हामध्ये शोधले होते. त्याची शिवमूठ मी आज अर्पण करणार होते. जास्त काही सातू भेटले नाही, पण शोधून शोधून मी 4 ते 5 सातू काढले होते. कारण बऱ्याच वेळा जास्त 5 सोमवार येत नाही, यावर्षीच 5 सोमवार आलेले होते आणि त्याच्यामुळे सातूची काही एवढी गरज पडत नाही. गव्हामध्ये कुठेतरी सातू निघतात, परंतु माणूस ते सांभाळून ठेवत नाही. पण आज गरज पडली होती म्हणून कालच मी निवडून निवडून काढले होते गव्हातून. तर 4 ते 5 सातू माझ्याकडे होते. मी तेवढ्याची शिवमूठ आज अर्पण करणार होते. मंदिरात जाऊन पूजा करणं काही शक्य नव्हतं, कारण बाहेर इतका पाऊस होता. 2 ते 3 दिवसांनी कंटिन्यू रात्र दिवस पाऊस आहे आणि आज दिवसभर पाऊस होता. सकाळी उठल्यापासून पाऊस चालू होता, त्याच्यामुळे मंदिरात काही पावसाने जाता येत नव्हतं. आणि तशीही मी घरीच पूजा करत असते. घरी माझ्याकडे महादेवाची पिंड आहे आणि त्याच्यावर मी पूजा करत असते. परंतु जाणं झालं तर मंदिरात देखील जात असते, परंतु आज इतका पाऊस होता त्या कारणाने मंदिरात जाणं काही शक्य नव्हतं आणि त्यात कामही जास्त होती. स्वामींची नित्यसेवा मी करून घेतली होती. देवपूजा झाली की नित्यसेवा करून घेतली व नंतरच भगवान शंकरांच्या पिंडीचा अभिषेक मी केला. अभिषेक पंचामृताने केला व नंतर 108 बेलाची पाने देखील मी अर्पण केली व शिवमूठ अर्पण केली. शिवमूठ सातूची होती, त्याच्यामुळे सातूची शिवमूठ मी अर्पण केली आणि नंतर शिवलीला अमृतचा 18वा अध्याय देखील वाचून घेतला होता आणि शिवमुठीची सोमवारची कहाणी देखील वाचून घेतली होती. राहिली होती फक्त आरती. आरती मी स्वामींची आणि भगवान शंकरांची रात्रीच करणार होते. रात्री 6च्या नंतर आरती करून नैवेद्य दाखवून घेणार होते, त्याच्यामुळे आरती मी आता केली नव्हती. दरवेळेस मी आरती दुपारी लगेच करून घेत असते पूजा झाल्याच्या नंतर, परंतु आज आरती ठेवली होती. कारण एवढी सेवा करता करता मग दुसऱ्या कामाला देखील उशीर होत होता. त्यात मुलगा देखील परेशान करत होता मध्ये मध्ये, त्याच्यामुळे म्हटलं आरती संध्याकाळी 6लाच करू आपण. स्वामींचीही होती आणि भगवान शंकरांचीही आरती करायची होती.
आता रुटीनबरोबर आपण पाहणार आहोत की देवघरात कोणता दिवा आपण रोज लावावा, म्हणजे कोणत्या देवाच्या नावाने दिवा लावावा, कुलदेवीच्या नावाने किंवा इष्टदेवाच्या नावाने किंवा पितृदेवाच्या नावाने, नेमका कोणाच्या नावाचा दिवा आपल्याला देवघरात नित्यनियमाने लावायचा आहे किंवा किती दिवे आपल्याला देवघरात लावायचे आहेत तेच आज आपण पाहणार आहोत. आता कुलदेवता आणि पितृदेवता हे आपल्या घराचे प्रथम देवता असतात. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात किंवा सणासुदीला आपल्याला त्यांना मान देणं खूपच गरजेचं असतं. तुमच्या घरात लग्न असेल किंवा इतर कोणतंही शुभ कार्य असेल तर आपल्या कुलदेवीला, पितृदेवतांना मान देणं आपल्याला खूपच गरजेचं असतं आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या घरावर जर असेल तर आपल्या घरावर कोणतेच संकट येत नाही आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये खूपच भरभराट राहते. आता तुमचे जे इष्टदेवता आहेत ते तुमचे कुलदेवतासुद्धा असू शकतात, म्हणजे तुमच्या कुलदेवताला तुम्ही इष्टदेव देखील बनवू शकता. इष्टदेव म्हणजे काय, तर इष्टदेव ते असतात ज्यांना आपण पूजतो, रोज आपण ज्यांची सेवा करतो, ज्यांच्यावर आपली श्रद्धा असते, संकटकाळी ज्या देवाचं नाव आपल्याला प्रथम आपल्या तोंडामध्ये येतं तेच आपले इष्टदेवता असते. तुमचा विश्वास ज्या देवतावर असतो, डोळे बंद करून तुम्ही ज्या देवतावर विश्वास ठेवता तेच तुमचे इष्टदेवता असतात, म्हणजे आराध्य देवता असतात, ज्यांचं पूजन करून तुमचं मन अगदी प्रसन्न होतं आणि त्यांच्या पूजनाशिवाय तुमच्या दिवसाची सुरुवात देखील होत नाही किंवा काहीतरी राहिल्यासारखं वाटतं जर तुम्ही त्या देवाचं नामस्मरण केलं नाही, तेच आपले इष्टदेवत असतात, म्हणजे तेच आपले आराध्य देवत असतात. जशी माझी श्रद्धा स्वामी महाराजांवर आहे, स्वामी महाराजांचं पूजन केल्याशिवाय माझ्या दिवसाची सुरुवात होत नाही आणि त्यांची पूजा एखाद्या वेळेस राहिली तर मला करमत देखील नाही किंवा मला काहीतरी राहिल्यासारखं वाटतं, अर्धवट वाटतं. त्याच्यामुळे त्यांचं पूजन केल्यानंतरच माझी दिवसाची रुटीन मी चालू करते. आणि संकटकाळी जेव्हा आपल्यावर संकट येतं तेव्हा प्रथम मला स्वामीचं नाव आठवतं आणि स्वामी अगदी अलगद आपल्याला संकटातून बाहेर काढतात. त्याच्यामुळे माझे आराध्य दैवत, माझे इष्टदैवत स्वामी महाराज आहेत. तसे सर्वांचे वेगळे वेगळे असतात. आता आपण पाहू की बऱ्याच घरामध्ये एकच दिवा लावला जातो, तो आपल्या इष्टदेवाच्या नावानेच असतो. जो आपण रोज एक देवघरात पूजा झाल्याच्यानंतर दिवा लावतो तो तेलाचा दिवा, तो इष्टदेवाच्या नावाने आपण लावत असतो. तर असा अर्थ होत नाही की आपण इष्टदेवाच्या नावाने रोज दिवा लावतो आणि कुलदेवी व कुलदेव किंवा पितृदेव यांच्या नावाने दिवा आपण लावत नाही. म्हणून कुलदेवीच्या नावाने जर दिवा लावायचा असला किंवा पितृदेवाच्या नावाने जर दिवा लावायचा असला तर त्यांच्या नावाचा एक विशेष वार असतो. जसं पितृदेवतांच्या नावाचा वार म्हणजे अमावस्या असते. महिन्याला येणारी अमावस्या ही पितृदेवांना अर्पित असते. त्या दिवशी तुम्ही पितृदेवतांचं पूजन करू शकता किंवा त्यांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची सेवा करू शकता. त्या दिवशी तुम्हाला आपल्या घरामध्ये पितृदेवाच्या नावाने देवघरामध्ये अखंड नंददीप तेवत ठेवायचा आहे. तो पितृदेवतांच्या नावाने त्याचे पूजन करायचे आहे आणि दिवस रात्र, एक रात्र आणि एक दिवस अमावस्येच्या दिवशी तुम्हाला तो नंददीप तेवत ठेवायचा आहे आणि त्याला एखादी पांढरी वस्तू देखील तुम्हाला अर्पण करायची आहे. हा झाला पितृदेवतांचा वार, ज्या दिवशी अमावस्याला तुम्ही पितृदेवतांची सेवा करणार आहात.
आणि आता कुलदेवीचा वार कोणता, तर कुलदेवीचा वार आहे मंगळवार. आणि मंगळवारी तुम्हाला कुलदेवीच्या नावाने एक तुपाचा दीप आपल्या देवघरामध्ये पूजा झाल्याच्या नंतर, आपली नित्यसेवा झाल्याच्या नंतर, कुलदेवीची सेवा झाल्याच्या नंतरच आपल्याला तो नंददीप तेवत ठेवायचा आहे. त्या दिवशी तुम्ही दिवसभर आणि रात्रभर नंददीप तेवत ठेवा. जर तेवढ्या वेळेत तेवत ठेवणं शक्य नसेल तर सकाळी पूजा करताना थोड्या वेळासाठी का होईना आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावा, शक्य असेल तर तुपाचाच लावा, शक्य नसेल तर तेलाचा दिवा तुम्ही लावू शकता. अगदी थोड्या वेळासाठी लावला, जर तुमच्याच्याने अखंड नंददीप म्हणजे एक दिवसासाठी तेवत ठेवणं शक्य नसेल तर पूजा झाल्याच्या नंतर थोड्या वेळासाठी कुलदेवीची पूजा करून कुलदेवीसमोर थोड्या वेळासाठी तिच्या नावाने तुम्ही दिवा लावला तरीही आपली कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्यावर राहणार आहे. आणि कुलदेवीचा आशीर्वाद जर आपल्या घरावर असेल तर घरावर म्हणतात कोणतेच संकट येत नाहीत. जसं की आपल्या घरामध्ये कोणी व्यसनी असेल किंवा घरात सतत कटकटी असतील, घरात शुभ कार्य होत नसतील किंवा घरात अन्य आजारपणं, अन्य अडचणी, घरातील लहान मुलं चिडचिड करत असतील तर कुठेतरी कुलदेवता आपल्यावर नाराज असल्याचा संकेत असतो. त्याच्यामुळे कुलदेवीची सेवा करणं खूप गरजेचं असते. आणि मंगळवार हा अत्यंत शुभ आहे, पौर्णिमा ही अत्यंत शुभ आहे आपल्या कुलदेवीच्या सेवेसाठी. जर एखाद्या व्यक्तीला खूपच मोठं व्यसन असेल तर तुम्ही नक्कीच कुलदेवीची सेवा करून पहा, नक्कीच यातून तुम्हाला मुक्तता मिळेल. तुम्ही कुलदेवीच्या दर्शनाला जाऊन पहा. 3 ते 4 वर्षातून एकदा जरी कुलदेवीच्या दर्शनाला आपण गेलो तरीही त्याचं फळ आपल्याला मिळत राहतं आणि आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहतो. आणि कुलदेवीच्या आशीर्वादाने आपल्या घरावर येणारे भरपूर मोठे संकट जे असते ते देखील टाळले जातात. कुणाच्या घरावर कोणतेच संकट येऊ नये अशी आपण कुलदेवतेला प्रार्थना करत असतो. आणि कुलदेवी म्हणजे आपली आईच असते आणि आईच्या रूपात ती आपल्या सर्वांचं, परिवाराचं, आपल्या घराचं, आपल्या कुळाचं रक्षण करणारी एक आई असते. त्याच्यामुळे तिचा मान तिला देणं खूपच गरजेचं आहे. मंगळवारी तुम्ही घरात असलेल्या टाकाला कुंकुमार्चन नक्की करा. मंगळवारी करणं झालं नाही, महिन्यातील एका पौर्णिमेला नक्की करा आणि अभिषेक करून कुंकुमार्चन करा किंवा मंगळवारी तुम्ही नुसता अभिषेक करा. एवढी ही सेवा झाली नाही तरी एक तुपाचं दीप तुम्हाला मंगळवारी आपल्या कुलदेवीच्या नावाने तेवत ठेवायचं आहे. आता हे झालं कुलदेवी आणि पितृदेवताचं. आता कुलदेव यांच्या नावाने देखील तुम्हाला त्यांच्या वारानुसार एक नंददीप, एक दीप लावायचाच आहे. थोड्या वेळासाठी का होईना पण लावायचा आहे, पूजा करायची आहे, त्यांची देखील पूजा करायची आहे, त्यांचा मान त्यांना द्यायचा आहे. या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी गोडाचा नैवेद्य नक्की आपल्या देवतांना दाखवा. आपल्या कुलदेवीसाठी काहीतरी गोडाचा शिरा का होईना बनवा आणि त्या दिवशी नैवेद्य दाखवून आपल्या कुलदेवीची आरती देखील. एवढी जरी सेवा आपण नित्यनियमाने केली तर आपली कुलदेवता आपल्यावर सदैव प्रसन्न राहते आणि तिच्या आशीर्वादाने सदैव आपल्या घरामध्ये आनंदी आनंद असतो.
वारानुसार देवतांची पूजा आपल्याला करायची आहे. आपल्या देवघरामध्ये सर्वच देवतांच्या मूर्त्या असतात, परंतु आपल्याच्यानी रोजच्या रोज त्यांची सेवा करणं म्हणजे सर्वांची बरोबर सेवा करणं कठीण जातं. त्याच्यामुळे वारानुसार तुम्ही त्या त्या देवाची सेवा आपल्याला करायची आहे, मग सोपं जातं आणि देवघरात असणाऱ्या मूर्त्यांची सेवा देखील होते, आपल्यावर देव नाराज देखील होत नाही. त्याच्यामुळे सोमवारी महादेवांची सेवा करा, मंगळवारी देवीची सेवा करा, बुधवारी गणपती महाराजांची सेवा करा. म्हणजे अशा सेवा आपल्याला करायच्या आहेत. वारानुसार सेवा करायच्या आहेत, वारानुसार त्यांचे जे जे मानपान आहेत ते ते त्यांना द्यायचे आहेत. म्हणजे आपल्या घरामध्ये काहीच अडचणी येणार नाहीत. चला तर मग इथे माझं काम आवरून झालेलं होतं थोडंफार. आता मला मागचं जो पेस आहे तो आवरायचा होता. इथे मी धुनी भांडी करीत असते आणि बाहेर पाऊस असल्या कारणाने मला आज इथेच कपडे वाळत घालायचे होते. देवाचे कपडे राहिले होते माझे, एरवी रोजचे कपडे धुवून झालेले होते. देवपूजेचे कपडे जे राहिले होते ते मी धुवून घेत होते, कारण देवपूजे झाल्याच्यानंतर मी लगेच दुसरी कामं आवरायला लागले होते, कारण फराळ ते करायचं होतं, साबुदाणा खिचडी मला बनवायची होती. त्याच्यामुळे मी लगेच त्या गोष्टी करायला लागले. मग हे कपडे माझे राहिले होते, म्हणून आता हे कपडे मी धुवून घेणार आहे. आणि एरवी दुसरे मोठे मोठे भांडे जे असतात म्हणजे बकेटी, मग दुसऱ्या बकेटी आपल्या हिटरच्या त्या बकेटी मी इथे घासून घेणार होते, कारण आम्ही बोरचं पाणी वापरतो आणि बोरच्या पाण्याने भांडी भरपूर खराब होतात आणि त्याच्यामुळे रोज घासावंच लागतात. नाही घासले तर ते बघायला देखील चांगले दिसत नाही आणि वापरायला देखील अस्वच्छ वाटतं. त्याच्यामुळे ती रोज घासली तर स्वच्छ दिसतं. आंघोळीच्या बकेटी म्हणा, दुसरे हिटरच्या पाण्याची बकेट म्हणा, मग्गे म्हणा, ते रोजची रोज मला घासावीच लागतात. सगळं काम आवरल्याच्या नंतर मी हे काम करत असते आणि मागच्या आवारातलं पाणी निरमा टाकून स्वच्छ ती फरशी धुवून काढावी लागते, कारण इथे जर फरशी धुतली नाही तर मुंगळे मुंग्या भरपूर होतात आणि ते चावतात. त्याच्यामुळे फरशी धुवावीच लागते. रोज तेवढाच राडा होतो आणि तेवढंच रोज आवरावं लागतं. आता इथे मी बेसिंग घासून घेत होते. बेसिंग घासून मी खालचं फरशी धुणार होते आणि नंतरच दुसरी कामे मला करायची होती. कामे करता करता मला बराच वेळ झाला होता. आता 4 वाजून गेलेले होते आणि संध्याकाळचा स्वयंपाक मी अर्धा केलेला होता आणि माझ्या पुरणपोळ्या राहिल्या होत्या, कारण आज पोळ्याचा सण असल्याने मी पुरण करणार होते आणि शेवटचा सोमवारी होता. म्हटलं सगळ्या देवतांना नैवेद्य देखील होईन, त्याच्यामुळे मी पुरण घातलेलं होतं. अर्धा स्वयंपाक करून मी ही कामं आवरत होते. कपडे माझे आधीच धुवून झालते, परंतु पाऊस असल्यामुळे मी वाळत घातले नव्हते. तसंही इथं पाणी येतं आणि ते कपडे भिजून जाते. आता थोडासा पाऊस कमी झालता, येत होता पण थोडा बारीक बारीक येत होता, त्याच्या कारणाने आत पाणी येत नव्हतं. मग थोडी वेळ म्हटलं इथंच कपडे टाकावं आणि नंतर मग रात्री घरात नेले तर फॅनच्या हवेखाली कपडे वाळले जातात आणि ते रोज घालायच्या कामं येतात. कारण पावसाळा म्हटलं की कपडे अजिबातच वाळत नाही, शेवटी त्यांचा वास देखील सुटतो आणि ते नंतर धुत बसावं लागतं. त्याच्यामुळे थोडी वेळ बाहेर टाकले आणि नंतर मी घरात नेणार होते रात्रीच्या टायमाला. आता मागचं आवरून झालं होतं. इथे माझं पुरण परतायचं राहिलं होतं, बाकी स्वयंपाक झालेला होता. इथे मी पुरण परतून घेणार होते आणि नंतर माझे जे किचन वाटा आवरायचा राहिला होता ते आवरून घेणार होते, कारण किचन वाटा स्वयंपाक करून इतका घाण झालता ना, तो आवरायला देखील बराच वेळ लागला होता. पुरण थंड करण्यासाठी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवणार होते आणि नंतर मग पोळ्या मी आवरल्याच्या नंतर रात्री जेवायच्या टायमाला पोळ्या करणार होते, कारण आत्ताच पोळ्या केल्या तर ते थंड होत्या आणि मग खायला एवढ्या चांगल्या लागत नाही. त्याच्यामुळे इथे भांडे भरपूर झालते, स्वयंपाक झालता, त्याच्यामुळे भांडे बरेच पडलेले होते, सगळे साचून ठेवले होते मी. सकाळी फक्त मी देवपूजेचे, डब्याचे आणि चहा पाण्याचे भांडे घासलेले होते. आता ही स्वयंपाकाचे भांडे बरीच साचलेली होती. आता आधी मी भांडे घासून घेणार होते. इथे मी खरकटं काढून टाकत होते, कारण मग खरकटं काढलं की अगदी सोपं जातं भांडे घासायला, पटपट घासता येतात आणि पटपट मोकळं देखील होतं. बरेच भांडे असल्या बराच बराच वेळ आपल्याला भांडे घासायला लागतो आणि त्यात हे भांडे खूपच खराब असतात. पुरणाचा स्वयंपाक केला की भांडेही जास्त पडतात आणि भांडे अगदी चिवट जास्त असतात, त्याच्यामुळे उशीर जास्त लागतो. इथे भांडे साचवले की एकदम राडा वाटतो आणि त्या राड्यामध्ये काम देखील सुधरत नाही. तो राडा आवरल्याच्या नंतरच आपल्याला काम करता येतं आणि त्यात माझा किचन वाटा खूपच लहान आहे, त्याच्यामुळे देखील तिथं जागाच पुरत नाही. नंतर मग भांडे साचवल्याच्या नंतर त्याच्यामुळं म्हणलं आधी सगळे भांडे घासून घेते. पुसून घेतला, किचन वाटा स्वच्छ घासून घेतला होता आणि आता घरं झाडून घेणार होते. घरात भरपूर राडा झालेला होता, म्हणून म्हणलं आधी घर आवरून घ्यावं व नंतरच आपल्याला दुसऱ्या कामाला लागायचं होतं. दुसरी काम आता माझे पोळ्या राहिल्या होत्या आणि बैलाचं पूजन मला करायचं होतं, आरती करायची होती, नैवेद्य दाखवायचा होता. इथे मी प्रयत्न केला ब्लॉग बनवायचा, कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.